नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swarajya career academy Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी Swarajya career अकॅडमीचा संचालक सुरेश पुंडलिक तायडे, राष्ट्रीय खेळाडू बॉक्सिंग. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे पोलीस भरतीची तयारी करणार होते त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही आहे की अं, जी परिपत्रक आलं होतं एक पाच सहा दिवसापूर्वी की एक तारखेपासून फॉर्म चालू होत आहे, तुम्ही बघितलं, सोशल मीडियावर बघितलं. पण विद्यार्थी मित्रांनो, एक तारखेच्या ऐवजी फॉर्म चालू होत आहे एकोणतीस तारखेला. बघा, आज पेपरला ॲड सुद्धा आलेली आहे, तुम्ही ती सविस्तरपणे जाऊन बघू शकताय, न्यूजपेपरला तुम्ही बघू शकताय. त्यानंतर तुमच्या ग्रुपवर वगैरे सोशल मीडियावर पण भरपूर प्रकारे ते झळकतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, जे फॉर्म आहे एक तारखेपासून चालू होण्याच्या ऐवजी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान भरल्या जाणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म व्यवस्थित भरायचे, लक्षपूर्वक देऊन भरायचे. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.